महाराज, आपला परिचय काय?
मी हरिभक्तीपरायण संतोष महाराज ठेंगे, माऊली वारकरी शिक्षण संस्था, नाराळा.
पैठण पोलीस ठाण्यामध्ये आपण आज कशा संदर्भात आलात?
आमच्या माऊली वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना नवे नवे इथं असणाऱ्या पैठण क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वारकरी शिक्षण संस्थेतील बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वारंवार त्रास होत आहे. त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आदरणीय देशमुख साहेबांना या ठिकाणी फिर्याद नोंदण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
बर, या दरम्यान आणखीन काही अघटित घटना घडली असं ऐकायला मिळालं, तर या संदर्भात काय म्हणणं आहे आपलं?
आमच्या वारकरी शिक्षण संस्थेतील एका विद्यार्थ्यावर लैंगिक शोषण करण्याचा एका नराधमाने प्रयत्न केलेला आहे आणि त्या संबंधाने आम्ही या ठिकाणी फिर्याद नोंदण्याकरता आलेलो आहोत.
तर पैठण पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा नोंद करण्यात आला, पोस्कोप्रमाणे 377 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आणि आरोपीला अटकही करण्यात आली बरोबर.
केलेली आहे.
तर मग नंतर आपलं यानंतरही आपलं काही म्हणणं आहे का?
आमचं म्हणणं असं आहे, इथून पुढे आम्हाला जो काय त्रास होतोय, आता हा मुलगा अटक झाल्याच्या नंतर, हा आरोपी अटक झाल्याच्या नंतरही त्याच्या वडिलांनी आणि त्याच्या भावानी आणि काही मंडळींना आम्हाला आमच्या विद्यार्थ्याजवळ आम्हाला धमकी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां,
जीवे मारण्याची धमकी दाखवलेली आहे. बलात्कार कसा असतो तो आम्ही त्यांना दाखवून देऊ अशा पद्धतीनं त्यांनी धमकी दाखवण्याचा आम्हाला प्रयत्न केलेला आहे.
बरं, या संदर्भात मग आपण पुन्हा पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
आता आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला सुरक्षा हवी याच्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
बरं, शेवटचं काय म्हणणं आहे?
आम्हाला फक्त सुरक्षा पाहिजे आणि त्या आरोपीवर कडक अशी कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, आमची अशी विनंती आहे आणि हा प्रकार पुन्हा झाला नाही पाहिजे.
चला, धन्यवाद, आभारी आहोत. महाराज, आपला परिचय सांगा.
मी नाना महाराज काकडे, जगद्गुरु तुकाराम महाराज वारकरी शिक्षण संस्था, संतनगर पैठण, नाथ मंदिर परिसर.
बर, तर आज पैठण पोलीस स्टेशनला आपण आलात, काय संदर्भ काय?
पैठणमधील आमचे गुरुबंधू संतोष महाराज ठेंगे यांच्या संस्थेमध्ये त्यांच्या संस्थेतील विद्यार्थ्यांना एक अनुचित प्रकार असा घडला. त्याच्यावर नाथ मंदिर परिसरामध्ये गीता मंदिरच्या बाजूला एक लैंगिक शोषणाचा प्रयत्न केल्यामुळे त्याच्यावर तो अत्याचार केला, म्हणून ही बातमी आम्हा सर्व महाराज लोकांना कळली. असा प्रकार पैठणमध्ये परत होऊ नये याचा निषेध केला जावा याकरता आम्ही सर्व महाराज मंडळ इथं जमलेलो आहोत.
बघा, आपण आत्ताच महाराजांनी मगाशी सांगितलं की अत्याचार झाला, त्या संदर्भात पैठण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस प्रशासनाने सर्व प्रकारची कायदेशीर योग्य कारवाई केली, संबंधित आरोपीला अटकही करण्यात आली. तर यानंतर सुद्धा आपण जे पैठण पोलीस स्टेशनला आलात तर आपलं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एकच आहे, वारंवार आम्हाला हा त्रास सर्व संस्थेतल्या महाराज मंडळीच्या विद्यार्थ्यांना होतोय. मुलं बाहेर मधुकरील जात असतानाही त्रास होतोय. ही सर्व शिक्षण संस्थेतली मुलं आहेत. हे मुलं शाळेत जात असताना सुद्धा यांचे दप्तर ओढल्या जातात, यांना दगड मारला जातो, यांची शेंडी ओढल्या जाते. जे आमच्या वारकरी शिक्षण संस्थेचा एक नियम आहे, डोकी करावं लागते आणि शेंडी असते मागे. हा आमच्या जोग महाराज संस्थेच्या परंपरेचा हा नियम आहे. यांची शेंडी ओढल्या जाते, यांचे कपडे ओढल्या जातात. शाळेत गेल्यावर सुद्धा बेंचवर बसताना यांची काहीतरी खोडी केल्या जाते. असे प्रकार खूप आम्हाला वारंवार मुलांचे ऐकायला मिळतात, आम्हाला त्याला सामोरं जावं लागतं. पण
बरं, जे छेड काढतात मुलांची तुमच्या वारकरी संस्थेच्या विद्यार्थ्यांची, तर ते जे संबंधित जे लोक आहेत किंवा जे मुलं आहेत किंवा जे युवक आहेत ते कुठले आहेत, ते कोणत्या परिसरातले?
हे पैठणमध्येच नारळा परिसरातले आहेत.
अच्छा,
आमचे विद्यार्थी तर शिक्षण घेण्यासाठी जातात.
तर तुम्ही तसं अर्जावर नमूद केलंय का?
हो,
बरं, आणखीन काय तुमच्या विद्यार्थ्यांना काय त्रास दिला जातो?
आमचे विद्यार्थी नाथ मंदिरात दर्शनाला जरी आले तरी त्यांचे मागून धोतर ओढले जातात, काहीतरी त्यांना बोलल्या जातं, दगड मारल्या जातात, मागून चालले तरी चाष्टा वगैरे केली जाते. हा प्रकार,
बरं, तर शेवटचं आपलं काय म्हणणं आहे?
हा सर्व प्रकार जो विद्यार्थ्यांना त्रास होतोय, संस्था चालकांना होतोय, हा त्रास थांबावा कुठंतरी, याच्यावर कुठंतरी वाच घालावा.
बरं, या संदर्भात पैठण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय देशमुख सर यांनी या संदर्भात निवेदन स्वीकारलंय, तर आता यापुढं त्यांनी तुम्हाला कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय का?
हो. हो.
तर आश्वासन दिलं असेल तर पैठण पोलीस स्टेशनकडून पूर्णपणे त्याची कारवाई केली जाईल अशी खात्री तुम्हाला वाटते का?
हो, वाटते. साहेबांनी आम्हाला तसं आश्वासन दिलं, मी तुमच्यासोबत आहे. कायद्या कानूनच्या पद्धतीने त्या माध्यमातून सुद्धा आम्ही सदैव, मी आणि माझे सर्व कर्मचारी तुमच्या पाठीशी सदैव आहोत.
चला, आभारी, खूप खूप आभारी.